नमस्कार. अ, हे आपल्या गावचं बस स्टॉप आहे पिंपळगाव हरेश्वरचं आणि त्या बस स्टॉपच्या नूतनीकरणाचं आणि सुशोभीकरणाचं काम आपण हातात घेतलंय. त्याचं कारण असं आहे, गावची ओळखच राहते बस स्टॉप. म्हणजे सुरुवातीला आपण कुठलाही पाहुणा अ, किंवा आपण बाहेर बाहेर गावी जाणारे आपल्या गावातले लोक जेव्हा येतात गावात, तेव्हा पहिल्यांदा ते बस स्टॉप बघतात आणि आपलं बस स्टॉप वर्षानुवर्ष अस्वच्छ आहे, त्याची मोडतोड झालेली आहे, तो एक अड्डा बनलेला आहे. माहिती ते कसं इतकी घाण असते की बस स्टॉप होऊन नाही वापर होत, कुणीतरी कट्टा टाकत ग- तिथे बसतं. तर जेव्हा आम्ही गावात काम करायला सुरुवात केली तेव्हा मला सगळ्यात पहिले जेव्हा तरुण मुली भेटल्या, शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुली भेटल्या, ज्या अपडाऊन करतात पाचोरा जळगावला, ज्या पिंपळगावला येतात शिक्षणासाठी, त्या मुली म्हटल्या, ताई तू दुसरं काम कधीही कर पण आधी बस स्टॉपचं काम कर. आता मी पाहते मागच्या दोन वर्षापासून बरेच निवेदनं दिले गेले, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुद्धा बातम्या लावलेल्या आहेत, पण त्याचं काही फार झालेलं नाहीये. म्हणून आता आम्ही विचार केला की हे काम तरी आपण सगळ्यांच्या अं, मदतीने करून टाकूयात आणि काही श्रमदान, काही आपलं आर्थिक अं, योगदान देऊन ते काम आम्ही सुरू केलेलं आहे. आता आम्ही काय करणार आहे की अं, याला आता आपण खाली कोबा केलेला आहे, भिंती स- साफ करून घेऊन तिथे कलर मारणार आहे आणि अ, जिथे जिथे गरज आहे तिथे सगळीकडे आपण प्लास्टर करून टाकणार आहे. तर अ, काम हे एक चांगलं होऊन जाईल. मला हे काम करताना अ, आता हे तर आम्ही करूच, पण मला ग्र- ग्रामपंचायतीला लेखी निवेदन देईल आणि तुमच्या माध्यमातूनही सांगते की इथे जरा लाईट्स लावा, चांगला फोकस लावा, कारण की ते लाईट नसल्यामुळे इतकं तर आम्ही केलंय, पण इथे लाईट नसल्यामुळे इथे सगळं शौचालय झालंय बस स्टॉपच्या बाजूला. बस स्टॉपच्या बाजूला शौचालय, तिथे महिला काय येऊन बसतील? फक्त सुंदर असणं, सुंदर राहणं, बस स्टॉपने स्वच्छ राहणं एवढं महत्वाचं नसतं. हे आपल्या गावचं बस स्टॉप आहे, तिथे आपल्या गावच्या पोरींना सु- सुरक्षित, आपल्या गावच्या महिलांना सुरक्षित वाटलं पाहिजे, ही पण आपली जबाबदारी आहे. इथे लाईट नसेल, इथे शेजारी स- ब- ब- पुरुष शौचाला बसत असेल तर पोरी बसतीलच का इथे? तर हे पण अ, ग्रामपंचायतीने मनावर घ्यायचंय. आजचा मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी अ, बस इकडे येतच नाहीये. आज सकाळपासून मी इथे उभी आहे. बऱ्याचशा महिलांना आता इथे आल्यानंतर माहित पडतं की बस इकडे येतच नाही, मंगळवार असल्यामुळे इथे गर्दी होते आणि बस म- गावात घुसत नाहीये, त्यांना सरकारी दवाखान्याकडे जावं लागते. तर मी ग्रामपंचायतीला तुमच्या माध्यमातून हेही सांगू इच्छिते की हा जो प्रश्न आहे मंगळवारचा की बस इथपर्यंत नाही, तोही सोडवावा. नंतर सं रात्रीचे मुक्कामी ज्या गाड्या आहेत तिथल्या कंडक्टर ड्रायव्हर यांना राहायची व्यवस्था नाहीये, त्यांना रूम नाहीये. रात थंडीचे दिवस आहेत, त्यांना बसमध्ये झोपावं लागतं, बसमध्ये जेवण करावं लागतं. त्यासाठी आम्ही नि- निवेदन देऊ पाचोरा आयोग अ, आ- आ- आगाराला. आणि पुणे पुण्यात राहणारे मुलं खूप आहेत, पुणे संभाजीनगरला राहणारे, तर पंधराशे पंधराशे रुपये, हजार पंधराशे रुपये असं प्रायव्हेट गाड्यांचं म्हणजे ट्रॅव्हलचं भाडं आहे. तर इथनं जर पिंपळगावून काही बस सोडता आल्या त्यासाठी तर तोही आपण प्रयत्न करू, त्यासाठी मी निवेदन देईल. सातगावला जाणाऱ्या गाड्यांमध्ये प्रचंड गर्दी असते, अ, हाल होतात, त्यासाठी सातगाव जाणाऱ्या गाड्यांची फेरी वाढावी यासाठी पाचोरा आगाराला आपण निवेदन देऊ. पण पहिलं काम आपलं होतं हे बस स्टॉपचं नूतनीकरण. आज हे सगळं झालं की उद्या आपण रंगकाम करणार आहे. तर आपल्या गावातले कोणी विद्यार्थी असतील, तरुण मुलं असतील, मुलं मुली असतील, महिला असतील, ज्यांना रंगकाम येतं, छान फुलं काढायचे, त्यांनी या. हे आपल्याच गावचं बस स्टॉप आहे, हे सगळे मिळून आपण त्याचं रंगकाम करू आणि हे छान बनवू.